एक तरी मोदक खाना गनुल्या रे बाप्पा गनुल्या रे, गाल तुझे गोलू मोलू सोनुल्या रे, मोरिया रे मोरिया रे.
जो दिवस आहे हा माघ चतुर्दशी देवाचा जन्म झाला आहे. त्याच्याकरता आमच्या सुनबाई यांना काय थोडा वेळ यायला मिळाला नाही, पण ती कुठली हकीकत पाहिजे म्हणून सांगतात. म्हणून इथे सांगते का पहिला अध्याय जो आहे तो अध्याय मृगऋषीचा आहे आणि त्यांनी ही जी कथा सांगितली आहे का जन्म कसा रे देवाचा झाला गणपतीचा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
गर्दी होय, सकाळी गर्दी होती.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कशा आहेत तुम्ही?
सकाळी सकाळी ए गर्दी होती.
मजेत ना? बघा आमच्या आई कशी बघा, ए गर्दी होती.
मग
बस बस.
बस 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 ना रिक्षा. तर बघा मंडळी, आज आहे आपली मस्त गणेश जयंती, माघी गणेश जयंती. तर आता आम्ही डायरेक्ट ब्लॉग आईची बघा उठे सुरुवात केला, कारण की अंशू गेला कॉलेजला आणि मी डायरेक्ट आता आईची आलो. मस्त घरातलं काम वगैरे झाला सगळं. आणि आता पहिला आईची इथे नेहमीप्रमाणे मोदक चालू आहे. बघा आमचे मोदक,
गोड कधी घेते थोडे, साखर जास्ती नको घेऊ दे.
हे बघा मोदक, मोदकांची तयार चालू आहे. बाबा आले बघा, बाबा आले बघा आमचे.
बाबाला नको आया, नको बाबाला का नको आया.
बाबाला द्या व्हिडिओ.
नाही ते खात कोणी.
प्रसाद दिला बघा, दाखवा बघ व्हिडिओ. हा प्रसाद दिला बघा, द्यावा मला टोपी
ठेव.
नित्या
घातली, टोपी.
टोपी घातले ना.
जेल टाकली तर पोरांनी.
हा द्या.
नको नको, नंतर काय नाही.
मी टाकू पीठ, पीठ फेकते तुला अंड्यात आयला ना.
अडकलं.
आता चला आता आम्हाला उन्हाळा घेतो मस्त.
बस,
आई कमी करा थोडीशी गॅस, कमी करा कमी
तुला कसं डाळ लागतं तुला अंडा टाकू सगळा.
टाका.
हम्म.
बस दुकाने टाकायचे.
मोदकांची तयार झाली बघा, मोदकांची. मोदकाला सुरुवात करूया. हे बघा इथे चव रेडी आहे मस्त. इथे तेल घेतलेलं आहे मी आणि आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचे पटापट. तर तुम्हाला दाखवते मी एक दोन आणि मग नंतर बाकीचे झाल्यावर दाखवेन ना.
हम्म.
पहिले तुम्हाला एक सुरुवातीला मी दाखवेनच. हे बघा आपल्याला जेवढे बनवायचे तेवढे आपण मस्त त्याच्यानुसार घेऊन घालूया.
लाग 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 नाही ना तो.
आईला आवाजच नाही आईला. मस्त सॉफ्ट पीठ आहे एकदम. एक तरी एक तरी एक तरी मोदक खाना गनुल्या रे बाप्पा गनुल्या रे, गाल तुझे गोलू मोलू सोनुल्या रे, मोरिया रे मोरिया रे मोरिया रे ओ बाप्पा मोरिया रे, मोरिया रे मोरिया रे मोरिया रे ओ बाप्पा मोरिया रे, मोरिया रे मोरिया रे मोरिया रे ओ बाप्पा मोरिया रे.
मोदक झाले वाटते. किती झाले?
मोदक किती झाले तुम्ही मोजले ना? किती झाले काय किती झाले मोजले तुम्ही? मला विचारता किती झाले. आता एकवीस होतील मला वाटते, तीन चार पाहिजे.
होतील ना?
दोन कसं एक्स्ट्रा करतो ना आपण देवाला ठेवायला.
हम्म. आता किती करायचे?
एकवीस ते तीन पाहिजे, पण एकवीस ते जास्त करायचे आहेत आपल्याला, म्हणजे थोडे दोन तीन आईला देवाला ठेवायला लागते ना, आपल्याला पण न्यायचं आहे.
हम्म.
तर पहिला आता मी पट्टापट हे कंप्लीट करते ट्वेंटी वन एकवीस मस्त झटपट. आईचे एक्स्ट्रा दोन तीन कंप्लीट करते. आई बोंबाची साडी लावते तिथं. आई गेली तयार व्हायला. आणि हा मग अशी सांगायला विसरली, मी रेडी झाले, तयार झाले, तयार नाही झाली, तयार मेकअप झाले, पण साडी आमची ही नाही. तुम्हाला दाखवली गणेश जयंती लावायची, मी ब्लाऊज वेअर करून ठेवलं बघा. आता मी साडी आईची इथेच लावणार आहे, इथे साडी आणली मी.
नाही, मी असंच ठेवले पद मला लिहिता येईल.
आई आली का?
<laughs>
आली, या बाहेर, या बाहेर या.
नाही, तिकडे कोण तयार होईल.
नको तयार झाली.
हे बघ कसं तरी नाही.
पदर लावता नाही आईला, पदर लावते मस्त मी टाका थांबा.
हे कडक कडक.
आई साडी दिसते कशी.
हा कडक कडक.
मग जा ना टाका मला माझी सारखा.
नको आता आहे ठेवलेलं. मला नाही जमत.
बघा म्हणजे आईची तयारी चालू आहे. आईला पदर लावता नाही येत, कडक साडी असली ना पदर लावता नाही आईला. आता माझे मोदक झाले मस्त, आईला पदर लावून देते पटापट. पहिला हे ठेवते मस्त, पेना ठेवूया आपण पेना. ओके.
चला बाय बाय.
आणि गणेश जयंती तुम्हाला सर्वांना मस्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला सर्वांनी मस्त गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची आज मोदक.
मोरया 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 जय सोय मोदक
तुम्ही जा आता पेना ठेवलं काय करायचं नाही आपल्याला, मी साडी नेशन ना.
जा ये जा प्याना दुसरा तयार होईल जा मग प्याना
बघा बघा आमची आई तयार झाली बघा.
भीत पोखरला यायची.
चला हे बघा मंडळी, माझे आता माझे मोदक होता होता आई तिकडे साडी बदलली, साडी लावली आईने. आता मला पण साडी बदलायची आहे मस्त छान मॅचिंग मॅचिंग साडी. आणि माझी रील कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आईची आणि माझी रील बघितली असेल तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ ना, ते पण सांगा, कमेंट करा. माझ्या या ब्लॉगमध्ये तुम्ही बोला.
अशी करायची वाटी. ओके, आणि मग भरायचं मस्त त्याच्यामध्ये काय
सारण.
सारण. बघा गुल्याच्या नसा झाले. एक तरी मोदक खाना गनुल्या रे पप्पा गनुल्या रे, गाल तुझे गोलू मोलू सोनुल्या रे.
ओके, एकवीस डन डन डन.
हा तर बघा मंडळी, आपले मस्त ते सर्व मोदक झालेले आहेत आपले ट्वेंटी वन एकवीस मोदक कंप्लीट. आता मी तुम्हाला एक मस्त छोटासा मोदक करते, आईला पाहिजे ते पण करते, त्याच्याने व्हिडिओ घेत बसत आता टाईम होईल. तर चला, तुम्हाला कसे वाटले हे मोदक? आता आपल्याला पेना ठेवायचं आहे, तर आता हा पेना ठेवल्यानंतरला मस्त मी साडी लावायला घेईन पहिला, कारण की आता आपल्याला जायचं आहे मंदिरात पण. तर तुम्ही आता व्हिडिओ ब्लॉग आजचा कंटिन्यू बघा. मस्त आज आहे फक्त स्पेशल आपला गणेश जयंतीवर ब्लॉग आणि बाप्पाचे जे कोणते दर्शन असतील ते सर्व आपण तुम्हाला दाखवू या व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा. हा तुम्ही पाणी ठेवायचं. चला चला, हे बघा मस्त आपले मोदक झाले. आता मी असं छान असं केसर लावून घेते आणि तुम्हाला झाल्यानंतर पण दाखवेन मंडळी, बघा कशी होतील आपले आजचे मोदक. हे बघा, आता आपल्याला तेल लावून मस्त सगळं ठेवायचं याच्यात. तर जे जे झाले ते बरं ठेवून देते. सगळ्यांना तेल पहिला पण लावले, आता पण लावते, जेणेकरून आपले चिपकणार नाही मोदक छान ना. बघा असं ऑइल लावायचं आपल्याला. तर सर्व मोदक आता असेच करून घेते मी पटपट, तर आपली व्हिडिओ खूप जास्त मोठी होईल. ओके चला चला, हे बघा आई आली.
चला.
ताट काही
हा
तयार नाही झाली, पदर लावला नाही, पदर लावता नाही बघा आता थांबले.
नको.
नको नको काही नको.
अच्छा, काय आहे?
जा.
आ नको. हे तव्यावर टाक.
चला आता तुम्हाला झाल्यावर दाखवू आम्ही मस्त. आता पहिला आईचा पदर लावते, मग मी साडी लावते आणि आमच्या टिफिन पण द्यायचा अजून ना.
ओके.
चला आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट आई आणि मस्त तयार झाला भेटू. ओके,
ओके.
आई काढते बघा. हॅलो हॅलो, हम्म काढा. हॅलो मोदक पुढचा.
हे थांब, धर.
हा ठेवा इकडं. बस चला आता मस्त आम्ही ताटामध्ये काढतो, गरम आहे भरपूर, त्याला काढून घेते मी.
धर हे मोदक धर.
चला
टाकून द्या अशी करून घेणार नाही का?
हम्म?
काय द्यावं पेमेंट बघा.
हा चला, भरपूर गरम आहे बघा. फॅन चालू केले आईने. आता पटापट असे काढून घ्यायचे आपण मोदक. बघा मस्त, आता आम्ही तयार झालो. हे बघा, आमचा आजच्या अशा मॅचिंग साड्या आहेत. कुठे गेल्या आई? <laughs> साडीवाली मॅचिंग मला आतमध्ये नाही का?
मोदकचा एक फोटो घे.
हे कुर्तेला थांबलं बघा. चला, आपले मोदक पण रेडी आहेत. ताट भरले मस्त मी. हे बघा, मोदक आले आमचे, मोदक आले.
हे आहे मोदक घ्या.
चला, हे बघा आमचे मोदक आले आणि आमच्या आजच्या अशा साड्या आहेत बघा मॅचिंग. आता बेटा कुटुंब महिलांचे पूर्ण सेम अशा साड्या आहेत आजच्या. तर तुम्हाला तर मंदिरात गेला व्हिडिओ कंटिन्यू करेन मी. तर चला, टाइम झाला ना यार तिचा.
जे जे टाइम.
चला
चल संदेश शंकर देवलान चल. आम्ही चाललो. अरे प्रसाद तर दाखव. हा
पाच मिनिटं आहेत ना?
बघा मंडळी, आता आपण इथून हार वगैरे घेऊया मस्त बाप्पासाठी.
किती मिनिटं आहेत?
हे बघा, घ्या तुम्ही.
चला.
किती तो गृही परतो आनंदानं निघाली. कुठं? नवऱ्याला सांगायला, पतीला सांगायला. तिच्या पतीचं नाव काय?
काय ठेवू?
काश्यप ऋषी.
आता आपण आहोत मंदिरात आपल्या आणि बाबांचा मस्त दाखवते.
गाईचं दर्शन शुभ आहे. लहान मुलाचं दर्शन घेणं शुभ आहे. ग्रंथाचं दर्शन घेणं, संताचं दर्शन घेणं शुभ आहे. हा, साधूचं दर्शन होतं. हा, एखादी सौभाग्यवतीचं ओठ भरणी वृत्तांत आनंदित होऊन हर्षणी सांग.
बघा,
किती म्हणते, ऐका ऐका, हसत हसत सांगते, हर्षभरीत होऊनी. कारण तिला काय वरदान मिळालंय? वरदपुत्र लाभशील. हा, तुला माझ्या कृपे दिती आपण लालित धन्य सोहळा करीत, कृत्य सोहळा करीत. गणपती आहे तसा काही सोहळा करतो. देवाचा सोहळा खूप आनंद देतो. जसं गणपतीचा सोहळा करताना जन्माचा, तर सोहळा केला तर तुम्हाला गणपती राय आनंद देईल. जसा आपण मारुतीरायाचा सोहळा करतो, पालखी सोहळा करतो ना, गोकुळाष्टमीला भगवान गोपालकृष्णाचा सोहळा करतो, तसं या गावामध्ये राणीदेवी मातेचा सोहळा व्हावा, पालखी निघावी, तो सोहळा व्हावा. माऊलीला प्रार्थना करतो, शकुंतला माऊली आहे, देवीचाही सोहळा व्हावा. देवाला गाव पण येतो, देवा गावाला भरभराट येते. तो यक्ष म्हणतो त्या धर्मराजाला, बघ तुझ्या या अर्जुनाला मी जिवंत करेन.
तर इथे बघा बाबासाहेबांचं कीर्तन वगैरे चालू आहे. तर आता मी मोदक आणले, हे बघा, दाखवून घेते बाप्पाला. आणि ते जेवणाची तयारी पण केलेली आहे बघा इथे.
मेल्यात पांडव तिथे देवाची सेवा करणार आहे,
हे बघा, मस्त पाया पडून घेऊया आणि बघूया आज काय मंदिर.
प्रवचन चालू आहे ना.
भरपूर वासना करणार आहे.
आणि ते आता मस्त बाबांचं प्रवचन चालू आहे.
जी नित्य नियमानं ऐशी ती पतिव्रता तिची नियमावली जी पती करता आपलं सेवा करतो, तन मन अर्पण करत असतो, उठावा तसा तो जिवंत होतो.
तर थोडीशी व्हिडिओ मी घेतली, तुम्ही एन्जॉय करा, बघा कशी येते.
पत्नी सात्विक लागणं हे भाग्याचं लक्षण सांगितलं.
या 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 हो.
आणि अशी मुलाला
प्रवचन.
कोण म्हणतोय?
हा, पहिला दर्शन.
दक्ष म्हणतो. कोण म्हणतो?
हा.
ये घ्या.
ओके.
पाठव.
ये कोणते?
बघा मंडळी, मस्त आरती वगैरे झाली आपल्या बाप्पाची, गणेशाची आणि ताईचं म्हणाले बघा सर्व. दीदी ताई करा. दीदी हाय हाय, स्माईल कर ताई.
चला. हा, ठेव एक तिथं. हा.
चला मंडळी, वरती आरती झाली मस्त बाप्पाची आपल्या. आणि आता ताईचं सर्व आहे बघा, सगळ्याला ताईचं वगैरे. मोठं बेटा ताई बरंच ना एकदम मस्त. ओके, मॅचिंग आमच्या ताईचं वगैरे. आणि या साड्या आमच्या आजच्या, हे बघा, या मॅचिंग मॅचिंग झालं बघा सगळ्या. चला तुम्हाला सर्व नंतर दाखवेन मी, सगळ्या बिझी आहे. ताईचं पाय वगैरे पडतात ज्या कामाला लागले सर्वजण बघा मस्त. चला तुम्हाला दाखवेनच नंतर मी. हे बघा इकडे आईचं बसल्यात बघा.
सात दिवस गेली होती दुबईला, दुबईला होती.
हा मस्त बघितलं कुठं बघा, फिरायला गेले दुबईला.
तीन वाजता तीन वाजताच्या फ्लाईट, सकाळी रात्रीची तीनची फ्लाईट होती दुबईवर, सकाळी आले, मोदक आलं टायमावर.
कधी आला तुम्ही? बघा बरोबर मोदक खायला आले आई बघा. नाही मोदक खाय टायमावर बघा, बरोबर आले आई मोदक खायला. चला ओय ताई, ताई चला. हे बघा सगळे मोदक खातात मस्त आई. हा हे बघा काय आई, आईने मला काहीतरी विचारले, मी आईला नंतर सांगेन त्याचं उत्तर. हा का?
बशाच्या बाजारात जाम मजा केली, खूप तुझी मजा बघितली, खूप डोक्यावर टोपला बिपला घेऊन बाज.
मजा बघितला का? हा हा बघा, आईने ब्लॉग बघितले माझा ना.
मी सगळा तुझा ब्लॉग बघितला आणि मग गाडीत जाऊन बसेपर्यंत आणि मग तू काच उघडेपर्यंत
हा बघा आईने हा बघा सर्व बघितलं, शेवटपर्यंत बघितले म्हणजे तुम्ही, बरोबर. मस्त, thank you आई.
जाताना नाही घेतलं, पण येताना जाताना कॅब घेतली फक्त.
हा आई पण बसले बघा. हे बघा आई सर ताई सर्व. चला तुम्हाला दाखवते आता बाकीची मंडळी. आई याद करा आता. हा चला, हे बघा सर्व आहेत ताई सर आणि इथे आई सर बसलात बघा. हे बघा आई खाते बघा मोदक. मावशी आहे इकडे, आई सर ताई सर पण सर्व आहे बघा. <laughs> पडला रुमाल आहे तुमचा. हे बघा सर्व बसल्यात. आई कशात तुम्ही?
एकदम मस्त.
आई मला विसरले बघा.
आता मी कशी काय विसरले?
<laughs> तुम्ही विसरले ना?
मी तुला बोलते बघ, तू इतके दिवस कुठे होतीस?
या त्या आईला सांगितलं नंतर, त्या आईला सांगितलं नंतर उत्तर देईन.
तुझी खूप आठवण आली मला.
आता या आईला पण सांगते तुम्हाला नंतर उत्तर देईन का नाही आले ते. <laughs> चला हे बघा सगळे बसल्यात मस्त ताईच वगैरे. दीदी हाय करा, हाय हाय आले वा. हे बघा बाबू येते, आई पण आहे बघा. आई हे बघा आई पण येते, समीक्षा. चला बाकीचे मंडळ दाखव तुम्हाला, सर्वजण आहेत बघा. हे बघा इथे बघा भाऊ, हे बघा भाऊ आहेत आपले सर्व मस्त. हा ना.
काय वेळ आमची टोपी दिसतच नाही,
<laughs> तू तुम्हाला विचारलं नाही का? विचारलं ना भाऊनी? हा <laughs> बघा भाऊनी पण विचारला का नाही ते विचारतात भाऊ सर्वजण.
दिसतच नाही आमची, काय करणार?
बघा सगळ्यात आपले भाऊ आहेत. ए बाबू इथे बघ, नाही बघा लक्ष देत आहे बघा बाबू, बघत नाही बघा. हा ते बाबा बसल्यात बघा. चला हे बघा आई आई
आहे, आहे.
<laughs> मोठ मोठे आई रुसले बघा.
हा जो दिवस आहे हा माघ चतुर्दशी देवाचा जन्म झाला आहे, त्याच्याकरता आमच्या सुनबाई यांना काय थोडा वेळ यायला मिळाला नाही, पण ती कुठल्या हकीकत पाहिजे म्हणून सांगतात. म्हणून इथे सांगते का पहिला अध्याय जो आहे तो अध्याय मृगऋषीचा आहे आणि त्यांनी ही जी कथा सांगितली आहे का जन्म कसा रे देवाचा झाला गणपतीचा. आणि इथं या रेटा कंपनीने अतिशय उत्तम अशी सोय केली आहे. या रेटा कंपनी सांगितले मुलं सर्व इथं पारायण होता, आकडा होता, सगळा होता. आणि विशेष करून म्हणजे विशेष करून म्हणजे सर्व जाती जातीने हात करत होता. आणि हे जन्माचा दिवस आजचा दिवस जो आहे हा वर्षातून एकदाच एक आपण साजरा करतो. आणि हे कुटुंबही जास्त करतात आणि आपल्या भाई भगिनी महिला वगैरे सगळ्या महिला मंडळ येत असतात आणि उत्साहाने करतात. सकाळी काकडा म्हणा, अभिषेक सगळी करतात. आता अभिषेक मोठा आहे म्हणून चालले आहे. आणि त्याच्यानंतर अन्नदान, अन्नदान म्हणजे साधा नव्हे तर हजारो लोक तिथे जेवतात.
असं एक अन्नदानचे साठा करत असतात, अन्नदानचे साठा होते, असे हे सा महिमा आहे. आणि हा महिमा परिपूर्ण होण्यासाठी आपले सर्व लोकांच्याच मध्ये होते आणि सर्व लोकांना याच्यात याच्यात श्रवण मिळते, भक्ती मिळते आणि पुढे काय करावं शुद्ध आचरण होते. हे शुद्ध आचरण करण्यासाठी इथं आहे. ज्ञानेश्वर चालले ते ज्ञानेश्वरतून बोध मिळतो, अनेक प्रकारचे एक भजन करतात, भजनातून संगीत मिळतो आणि प्रवचन होतात. ही सगळी बुद्धी या मंडळीने आपल्याला दिलेली आहे आणि ती मन बुद्धी आपण सर्वांना सांगतोय आणि त्याच्यामुळे आपला सफलता मिळत असतो. बस करू, जास्त बोलता जेवणाची तयारी झाली आहे आणि जेवण चला आणि तयार झाले, जेवणाची तयारी वाढायची तयार झाले आणि थोडंसं जेवण करून घ्या, प्रसाद घ्या.
अशा प्रकारे जेवणाची तयारी झालेली आहे सर्वांची. मस्त बसल्या तो बाहेर, तुम्हाला दाखवतो आम्ही आता.
त्याला भोजन म्हणतात, भक्तीचा भोजन, गण गणोबाचा प्रसाद, गणो गणेश गणपतीचा प्रसाद आणि अर्पण करून घ्या.
प्रसाद प्रसाद हा सर्वांना.
जरी जायला असेल तर अर्पण असेल तर बसून घ्या, तशी जागा होईल तशी बसा.
हा तर बोला गणपती बाप्पा मोरया, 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 मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया.